नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, एकात्मिक बाल विकास सेवा योजना या विभागाच्या अधीनस्थ 104 नागरी प्रकल्प कार्यालयातील गट क संवर्गातील मुख्य सेविका नागरी प्रकल्प सरळ सेवा कोट्यातील रिक्त असलेली पदे भरण्याकरता पात्र उमेदवारांकडून दिनांक 14/10/2024 ते 3/11/2024 ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आले होते. आता त्या अंगनवाडी मुख्य सेविका यांचं Exam Schedule आलेलं आहे. त्यांचं Exam Schedule हे 14 फेब्रुवारी 2025पासून चालू होणार आहे, शुक्रवारपासून, आणि 2 मार्च 2025 रविवार एवढ्या दिवस त्यांची एक्झाम चालणार आहे. मित्रांनो, तुम्ही जे सर्व आतुरतेने वाट पाहत होते त्याची आता ते hall ticket आलेली आहे. मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही जे वाचलेलं आहे आता त्याची जास्तीत जास्त रिव्हिजन करा आणि जे तुम्हाला जे टेक्निकल क्वेश्चन विचारणार आहे त्यांच्यावर जास्त भर द्या, कारण रिझल्ट हा फक्त या टेक्निकल क्वेश्चनवर डिपेंड राहील. मित्रांनो, अशाच येणाऱ्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.